विचार व्यक्त करा.
या ठिकाणी नेते मंडळी बोलल्याच्या नंतर खरोखरच मला बोलू वाटत नव्हतं, परंतु ए थांबा की जरा दोन मिनिट थांबा की जरा यार. अरे सर्व कार्यकर्त्याला हात जोडून विनंती करतो की दोन मिनिटं शांत थांबा, कारण नेते मंडळी, उमेदवार, आमदार, माजी आमदार, मंत्री साहेब बोलल्याच्या नंतर बोलू वाटायची इच्छा होत नव्हती, परंतु इलाज नाही. तुम्ही तर सांगता की रिपब्लिकन पक्षाची होती आणि रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्याची काय माती करता का तुम्ही? का आम्हाला बुजगावून आणून या ठिकाणी बसवता? आम्हाला बोलू वाटतंय, इच्छा आहे आमची, मतदान करतोय, प्रचार करतोय, रात्रंदिवस फिरतोय, मग रिपब्लिकन पक्षाच्या पदाधिकाऱ्याला दोन मिनिटं बोलू शक- देऊ शकत नाही? अशांनी कार्यकर्त्याचे मन दुखतात साहेब. तरी ठीक आहे, आता बोलायची इच्छा नव्हती पण एक बोलतो म्हणू का त्या ठिकाणी पाचच मिनिटं अवघं नाही नाही फक्त पाच मिनिटं. कारण या आदरणीय पालकमंत्री साहेबांनी राणादादा या ठिकाणी आवर्जून सांगतो, कारण राणादादा पाटील यांचा सहवास आमचा आज झालेला आहे. गेल्या पंधरा वर्षापूर्वीपासून आम्ही त्यांच्या विरोधात होतो, पण ज्यावेळेस ती भाजपमध्ये गेल्याच्या नंतर आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत असताना एक भाजप बरोबर आमचा जिव्हाळ्याचा नाता आहे, परंतु ह्यांना काही कळतच नाही आमचा नाता आहे का ह्यांच्या संग दुश्मनी आहे ती. आम्ही पोटतिडकीनं बोलायचं सांगतोय. गेल्या वेळेस आदरणीय तानाजी साहेबांच्या नेतृत्वाखाली उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये रिपब्लिकन पक्षाची घोडदौड इतकी धावत पळत जाऊन आम्ही त्या ओमराजाला भरपूर मताने निवडून दिलं, पण त्याच्यासारखा माजलेला बोकुड या जिल्ह्या- जिल्ह्याच्या ठिकाणी मी मित्रांनो बघितलेला नाही. कारण रात्रंदिवस कष्ट करून आदरणीय tanajisawant साहेबांच्या नेतृत्वाखाली, धनंजय सावंत साहेबांच्या नेतृत्वाखाली रात्रंदिवस प्रचार करून त्या बिचाऱ्याच्या रुपयात मैदान असताना त्याला आम्ही भरभरून निवडून दिलं. आणि त्यांना एकच सांगितलं की दलित वस्तीसाठी एखादा खासदार फंड दे. कशासाठी फंड दे? तर दलिताची मडं जाळायसाठी, मशानभूमीसाठी खासदार फंड दे, दलिताच्या समाज मंदिरासाठी खासदार फंड दे. पण त्याचा ती जी बुटकाची फी आहे ना, त्याचा ते खोचरे ती सांगायचा दोन लाख रुपये देतो आणि पाच लाख रुपये देतो. अरे दादा म्हणलं मला तुझे रोख पैसे नाही पाहिजे, तुझं एक पत्र पाहिजे म्हणलं. आणि मला त्यांनी साहेब सांगितलं की तुमचे आता पालकमंत्री आहेत, आमदार आहेत, त्यांच्याकडून tanajisawant साहेबाकडून घ्या ना मला तुम्ही फंड. तर या ठिकाणी घोगरे सर कुठं आहेत का नाही, दोन वर्ष झालं दिसत नाहीत. पण त्या घोगरे सरांना काय विषय नसताना सुद्धा त्या बिचाऱ्यांनी मला दहा लाख रुपयाचं पत्र आणून दिलं साहेब, मंत्री महोदयाच्या फंडातून, आणि त्या दलित वस्तीचा शेत रस्ता त्या ठिकाणी तयार केला. मग इतका लबाड लांडगा हा खासदार आहे आणि त्याचे मला कुळीमुळी करून काढायचे म्हणून मी सांगतोय, वरडू वरडू तर मला बोलूच कुणी देत नाही. याच्यातलं मोठं दुःख वाटतंय. अरे आम्ही जिथं जाईल तिथं इमानीत बरे काम करणारी माणसं आहोत.
जिथं जाईल तिथं आम्ही इमानीद्वारे काम करणारी माणसं आहोत. आदरणीय नेतेगणाला या ठिकाणी सांगतो की आम्ही लाचार नाही, आम्ही दारुडे नाहीत, आम्ही जुगारे नाहीत, आम्ही स्वाभिमानी माणसं आहेत, आम्ही इमानीद्वारे काम करणारी माणसं आहेत. आम्हाला तुमच्या दहा रुपयाची अपेक्षा नाही, परंतु ज्यांनी जसा आम्हाला उन्हाळा केला तसा अग्नीत उठून फुफुट्यात पडल्यासारखं तुम्ही करू नका. नाही तर उद्या तुम्ही निवडून आल्यावर तुम्ही आम्हाला लावायचा वाटायला चुना. तर आम्हाला काय नको, आम्हाला फक्त खासदार फंड अपेक्षित आहे. म्हणून या ठिकाणी सांगतो, परंड्या शहरामध्ये कधी ना भूतो ना भविष्यात आम्ही एकोणीसशे एक्क्याण्णवला सर या ठिकाणी नगरसेवक झालो. आदरणीय सुजितसिंह ठाकूर साहेब, ज्ञानेश्वर पाटील, मुकुल मालक, सुभाषसिंग सद्दिवाल, आम्ही मिळून नगरसेवक झालो त्या ठिकाणी एक्क्याण्णवला. परंतु आम्हाला नगरसेवकाला भत्ता होता पाच रुपयाचा आणि फंड किती यायचा, निधी काय याचं काही सुद्धा कळालं नाही आम्हाला. परंतु आज तुमच्या नेतृत्वाखाली परंड्या शहराचा खरोखरच जर आपण जर आईशपथ खोटं सांगत नाही, कारण कुणी विरोधक असेल कुणी वाईट असेल मला त्याच्याशी देणं घेणं नाही, परंतु जाकीरभाईच्या नेतृत्वाखाली साहेब परंडा शहर इतकं गजबजून गेलेलं आहे की खरं त्याचं जेवढं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आज ए थांबे, हलके वाजू नको बस काय जनावर जरा, कारण आज परंडा शहर इतकं मोठं साहेब गजबजून गेलेलं आहे की अठरा आगड पगड जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाकीरभाई सौदागरने एक विकासाचा दृष्टिकोन नजरेसमोर ठेवून कधीच कुठल्या वर्गामध्ये भेदभाव केलेला नाही साहेब. दोन मिनिट. म्हणून आज मी आदरणीय या ठिकाणी राणादादाला आवर्जून सांगतो की साहेब आम्ही किती लीड देईल ते सांगता येणार नाही, परंतु या ओम राजाला या ठिकाणी आवर्जून सांगतो, गेल्या वेळेस दादा तुला भरपूर मतदान करून निवडून आणलं, ह्या वेळेस भरपूर मतदान करून तुला मातीत घालल्याशिवाय रिपब्लिकन पक्ष बसणार नाही असं या ठिकाणी जाहीर करतो आणि संपवतो. जय भीम, जय महाराष्ट्र. काय चुकलं बिकलं असेल तर माफ.